दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या चमकदार कामगिरीमुळे Nashik च्या दोन सराईत घरफोडी करणाऱ्या गुन्हेगारांना अखेर पोलिसांच्या जाळ्यात सापडवण्यात आलंय. या दोघांनी मिळून दोन बंद बंगल्यांमध्ये चोरी केल्याचे उघडकीस आले असून मागील वर्षभरापासून फरार असलेल्या एक गुन्हेगारालाही अटक करण्यात आले. उपनगर police ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्याच्या तपासात गुन्हे शाखेच्या पथकाने सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा माग काढत चुंचाळे शिवार म्हाडा वसाहत येथे सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले. ताब्यात घेण्यात आलेले आरोपी म्हणजे अफजल हुसने सय्यद वय 29 राहणार भगूर आणि विकास उर्फ विकी सुधाकर पटेकर वय 32 राहणार संत कबीरनगर गंगापूर रोड. या दोघांनी उपनगर व गंगापूर परिसरातील बंगल्यांमध्ये घरफोडी करून सोने चांदीचे दागिने आणि रोकड चोरल्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून चोरीस गेलेला एकूण 64,00,370 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. विशेष म्हणजे अफजल सय्यद हा उपनगर police ठाण्यातील मागील गुन्ह्यातील पाहिजे आरोपी होता. या संपूर्ण कारवाईसाठी police आयुक्त संदीप कणिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांचे मार्गदर्शन लाभले. ही कामगिरी सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक police उपनिरीक्षक शंकर काळे, समाधान हिरे, police हवालदार मनोहर शिंदे, बाळू शेळके, महेश खांडबहाले, तेजराम मते आणि त्यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडले. दोन्ही आरोपींना उपनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.